नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सहज सोपे रताळ्याचे कटलेट तयार करूया. ही आमच्या बागेतली एक किलो रताळी घेतली आहेत. ही रताळी एकदा स्वच्छ धुवून घ्या. या कुकरमध्ये ही सगळी रताळी घालते. सगळ्यात आधी आपण ही रताळी उकडण्यासाठी कुकरमध्ये ठेवूया. रताळी बुडेपर्यंत यामध्ये थंड पाणी घातले आहे. दोन मोठे चमचे मीठ घालते. एक लहान चमचा तेल घातले आहे. हा कुकर आपण गॅसवर ठेवूया. कुकरच्या तीन शिट्या काढूया. रताळी शिजेपर्यंत आपण पोहे भिजवून ठेवूया. एक वाटी भरून जाड पोहे घेतले आहेत. गॅसवर पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. हे बघा, पाणी आता चांगले गरम झाले आहे. आता यामध्ये हे जाड पोहे घालते. हे जाड पोहे अगदी घट्ट आहेत, त्यामुळे हे पोहे भिजण्यासाठी अर्धा तास वेळ लागतो. काही जाड पोहे पटकन भिजले जातात. तुमच्याकडे ज्या प्रकारचे जाड पोहे आहेत ते पाण्यामध्ये भिजवून ठेवा. तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद केला. हा कुकर गार होण्यासाठी ठेवला होता. आता या कुकरचे झाकण काढते. ही रताळी आता चांगली उकडली गेली आहेत. ही रताळी आपण बाहेर काढूया. ही रताळी थोडीशी कोमट झाल्यावर या रताळ्यांची साले मी काढून घेतली आहेत. पोहेसुद्धा आता चांगले भिजले आहेत. हे या गाळण्यामध्ये काढते. असे केल्यामुळे आपल्याला सुटसुटीत मोकळे पोहे मिळतील. आता ही रताळी गार झाली आहेत. एक वाटीभर चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता आपण कटलेट करायला सुरुवात करूया. या पसरट भांड्यामध्ये आता हे एक एक सगळे साहित्य घालूया. आता ही रताळी घातली आहेत, यामध्येच हे जाड पोहे घालूया. हे जाड पोहे आणि रताळी एकत्र करून कुस्करूया.
रताळी आणि जाड पोहे चांगले एकजीव झाले आहेत. यामध्ये चार मोठे चमचे तिखट घातले आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मोठे चमचे धने जिरे पावडर घातली आहे. दोन मोठे चमचे बडीशेप घातले आहेत. दोन चमचे साखर घातली आहे. एक चमचा हळद घातली आहे. चार चमचे गोडा मसाला घातला आहे. दोन चमचे आमचूर पावडर घातली आहे. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे सगळे जिन्नस एक जीव करूया. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये ब्रेडचा चुरासुद्धा घालू शकता. आपण रताळी उकडताना मीठ घातले होते, यामुळे आता किती आवश्यकता आहे याप्रमाणे थोडेसे मीठ घालायचे आहे. याचा मी एक घट्ट गोळा तयार करते. एक ते दोन चमचे तेल घाला. चला तर आता आपण कटलेट करायला सुरुवात करूया. गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. आपल्याला किती मोठे कटलेट करायचे आहे त्याप्रमाणे हा गोळा घ्यायचा आहे आणि याप्रमाणे हातावरच मी थापला आहे. हे कटलेट मी या रव्यामध्ये घोळवले आहे. कटलेट घोळवण्यासाठी केशरी रवा घेतला आहे. याऐवजी तुम्ही बारीक रवासुद्धा घेऊ शकता किंवा ब्रेडचा चुरासुद्धा घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे थोडे कटलेट मी तयार करून ठेवते. आता तवा चांगला तापला आहे. या तव्याला थोडेसे तेल लावले आहे. आता हे कटलेट याप्रमाणे ठेवायचे आहे. पुन्हा एक ते दोन चमचे तेल घालूया आणि एक वाफ देऊया. आता या कटलेटला एक वाफ दिली आहे. ही कटलेट दोन्ही बाजूनी चांगली शेकायची आहेत. पुन्हा वाफ द्यायची आहे. हे कटलेट अगदी कमी तेलात तयार होते.
आता हे रताळ्याचे कटलेट तयार आहे. हे मी बाजूला काढते. हे कटलेट तुम्ही चिंच गुळाची चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच हे चॅनल शेअर करा. धन्यवाद.